काय काय नियोजन झाले, काय मागण्या?
काय आश्वासन दिलं?
लोणारी समाज बांधवांच्या सांगोला तालुक्यातल्या आणि ओव्हरऑल समाजाच्या म्हणून काय मागण्या आहेत, त्यातली सगळ्यात मोठी मागणी जी होती ती लोणारी समाजाला आर्थिक विकास महामंडळाची मिळावं, त्याची स्थापना व्हावी, ही मोठी मागणी होती. त्यासोबत लोणारी समाज बांधवांच्यासाठी सांगोला नगरपालिका हद्दीमध्ये 5 गुंठे जागा त्यांचं लोणारी समाज भवन आणि स्मारक उभं करण्यासाठी मिळावी अशा पद्धतीची मागणी होती. त्या मागणीच्या अनुषंगानं शासनानं गंभीर त्याची दखल त्या उपोषणाची घेतलेली आहे आणि शासनानं या संदर्भात मंत्री महोदय आदरणीय सावे साहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली हे खातं काम करतं, ज्यांच्या नेतृत्वाखाली या महामंडळाची स्थापना होते, त्यांनी बैठक बोलवलेली आहे. त्या बैठकीमध्ये समाजाच्या भावना विचारात घेऊन महामंडळाचा प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे पाठवण्याचा निर्णय कदाचित होईल अशा पद्धतीची बैठक आयोजित केलेली आहे. आणि या समाज बांधवांना जी शहरात 5 गुंठे जागा द्यायची आहे तोही निर्णय शासन स्तरावरून होणं अपेक्षित आहे. नगरविकास खात्याच्या सचिवांना त्या बैठकीला बोलवून उपोषणकर्ते जे उपोषणकर्ते उपोषणाला बसलेले आहेत त्यांनी त्या उपोषणकर्त्यांनी प्रचंड ताकदीनं हा लढा उभा केला आणि हा लढा उभा करत असताना किमान या लढा यशस्वी होण्याच्या दिशेनं चाललेला आहे. मी आज म्हणणार नाही की सगळे प्रश्न सुटले किंवा यशस्वी झाला असं म्हणत नाही, पण किमान पहिल्या टप्प्यामध्ये शासनाला आपल्या प्रश्नाची जाणीव करून देण्यामध्ये उपोषणकर्ते यशस्वी झालेले आहेत. आमचे सगळेच लोकप्रतिनिधी आहेत, आदरणीय शहाजी बापू असतील, बाबासाहेब असतील, दीपक आबा असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, या सगळ्यांनी या भावना शासनाकडे पोहोचवलेल्या आहेत. आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय फडणवीस साहेब, आपलं एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय सावे साहेब असतील, त्यांच्याकडे या भूमिका आपण मांडलेल्या आहेत आणि शासन नक्की सकारात्मक या सगळ्या गोष्टीवर आहे आणि लवकरात लवकर या उपोषणकर्त्याच्या मागण्या आहेत त्या मागणीवर मार्ग निघेल अशा पद्धतीची अपेक्षा आहे. 22 तारखेला सकाळी 11 वाजता उपोषणकर्त्यासोबत आणि आम्ही सगळे लोकप्रतिनिधी म्हणून सरकारसोबत बैठक आहे आणि त्या बैठकीत हे विषय आम्ही चर्चेला घेतो.
आंदोलन आता स्थगित झाले.
आंदोलन आता बरीच चर्चा झाला, बराच खल झाला, वेगवेगळे विषय होते. शेवटी आंदोलन म्हणलं की सगळ्यांच्या भावना असतात, वेगवेगळे विचार असतात. काही ना बऱ्याच लोकांना आपण काम करत असतो तेव्हा त्यांच्या भावना तीव्र असतात की आम्हाला आजच जागा मिळाली पाहिजे, पण या सगळ्या गोष्टी प्रक्रियेचा भाग आहे. तेव्हा काही समाज बांधवांनी सगळ्यांचं एकमत शेवटी झालं, सगळ्या चर्चांती मत भेद पण होते बरेचसे, पण शेवटी एकमत झालं आणि उपोषण सोडण्याचा निर्णय तात्पुरतं स्थगित करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे आणि बैठक झाल्यानंतर त्या उपोषणकर्ते बसतील आणि त्यांचा निर्णय ते घेतील. मी शासनाचा प्रतिनिधी म्हणून किंबहुना उपोषणकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून शासनाकडे माझी समाजाची भूमिका मांडली आणि बैठक आयोजित केलेली आहे. बैठकीतनं माझं म्हणणं आहे की सकारात्मक मार्ग निघेल.
लोणारी समाज सेवा संघ सांगोला यांच्या वतीनं 13 ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषण पुकारले होते. 13 तारखेपासून इथं लोणारी समाजातील 4 समाज बांधव इथं आम्ही उपोषणाला बसलो होतो.
आज सरकारकडून प्रतिनिधी म्हणून जयाभाऊ गोरे, आमदार जयाभाऊ गोरे आले होते. त्यांनी लेखी पत्र आम्हाला दिलं की येणाऱ्या 22 तारखेला मंत्रालय येथे बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीला आमचे शिष्टमंडळ तसेच या तालुक्यातील आजी माजी सर्व नेते मंडळी तसेच आमदार गोपीचंद पडळकर साहेब, मंत्री सावे साहेब यांच्याबरोबर आमची बैठक लावलेली आहे 22 तारखेला. या अनुषंगानं आमच्या चार मागण्या होत्या की सांगोला शहरामध्ये विष्णुपंत दादरे साहेबांचं स्मारक व्हावं, तसेच लोणारी भवनसाठी 5 गुंठे जागा मिळावी. तसेच राज्य लेवलला आमचे दोन मागण्या होत्या की पुणे व मुंबई या ठिकाणी आमच्या लोणारी समाजातील विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी वसतिगृह व अभ्यासिका व्हावी, तसेच लोणारी समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळावं. या आमच्या चार मागणीसाठी आम्ही 13 तारखेपासून उपोषणाला बसलो आहोत. तर आज जयाभाऊ सरकारचे प्रतिनिधी म्हणून जयाभाऊ आले होते. त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला 22 तारखेच्या बैठकीचं आमंत्रण दिलेलं आहे. 22 तारखेला जो काही निर्णय होईल त्या निर्णयानुसार पुढचं जे तात्पुरतं दिशा ठरवण्यात येईल. पुढची तात्पुरते उपोषण आम्ही जयाभाऊ यांच्या व सांगोला तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी जे आहेत आजी माजी यांच्या हस्ते आम्ही उपोषण हे सोडलेलं आहे. पण 22 तारखेनंतर जर त्या बैठकीत जर काही नकारात्मक काही चर्चा झाली तर हे आंदोलन थांबणार नाही आहे. आम्हाला जयाभाऊंनी शब्द दिलेला आहे, जर हे जर नाही झालं तर मी स्वतः तुमच्याबरोबर उपोषणाला बसतो असा शब्द देऊन गेलेले आहेत. तसेच तालुक्यातले पण नेते मंडळींनी आम्हाला 100% तुमच्याबरोबर आम्ही आहे असा शब्द दिलेला आहे. जर हे जर नाही झालं तर लोणारी समाज पुन्हा आक्रमक होईल. आता शांतते या मार्गाने हे आंदोलन केलेलं आहे, पण आक्रमक होऊन हे आंदोलन पुढं चालू राहील, एवढंच मी अध्यक्ष या नात्यानं सरकारला इशारा देतोय.